नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना जास्तीत जास्त किती वाढताना दिसणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जी असणारी कांद्याची दर पातळी, तर ही दर पातळी सध्या 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण बघितलं तर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा बऱ्यापैकी सुधारला होता, पण मागच्या काही दिवसांचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव पुन्हा एकदा दबाव दिसत आहे.
पण अशा परिस्थितीमध्ये कांद्याचं भविष्य काय हा सवाल आहे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा आणि हेच भविष्य आज आपण जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, आपण जर सर्वांनी बघितलं तर यंदाच्या वर्षी डिसेंबर महिन्यात कांद्याची जी आवक आहे ती मागच्या वर्षीच्या तुलनेत प्रचंड घटताना दिसत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर या ठिकाणी आपण नजरेआड न टाकली तर लक्षात येईल की भारतातून डिसेंबर महिन्यात कांद्याची निर्यातसुद्धा प्रचंड प्रमाणात होण्याची दाट शक्यता आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी ही प्रचंड वाढणार आहे. या अनुकूल असणाऱ्या परिदृश्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा डिसेंबर महिन्यात सुरुवातीला आपणास 2500 पार व जर सगळं काही ऑल is वेल झालं तर डिसेंबर महिन्यात कांदा हा अखेरपर्यंत आपल्या सर्वांना 3000पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. पण 3000च्या वर भाव काय टिकण्याची शक्यता नाही. मग अशा परिस्थितीत योग्य दर मिळाला की तिथं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली तर व्हिडिओज लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.